सर्वांना नमस्कार. शाळा प्रवेशोत्सव साजरा करणे बाबत सन 2025-26 शैक्षणिक वर्षातील शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्याबाबत शासनाने एक परिपत्रक शिक्षण विभागाच्या माध्यमातून जारी केलेलं आहे. आणि या परिपत्रकामध्ये काय म्हटलं आहे, तर जिल्ह्यात दिनांक 16 जूनपासून सर्व शाळा सुरू होत आहेत. त्या अनुषंगाने सर्व मुलांना शाळेत प्रवेश देणे व त्यांना शाळेत टिकवून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी शैक्षणिक उपक्रमाची अंमलबजावणी करणे हे शैक्षणिक धोरण या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांचे कर्तव्य आहे. राज्यामध्ये बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार नियम 2009ची अंमलबजावणी सुरू झाली असून महाराष्ट्र शासनाने सन 2011मध्ये शिक्षण हक्क कायद्यातील कलमांचे नियमात रूपांतर केले आहे. त्यानुसार शिक्षण हक्क कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्ह्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून लोकांमध्ये शिक्षण हक्क कायद्याविषयी जाणीवजागृती केली आहे. त्यानुसार जिल्ह्यात शैक्षणिक बाबतीत लोकमानस आले आहे. शाळा प्रारंभापासून म्हणजे दिनांक 16 जून 25पासून शाळा सुरू होत असून त्या दिवशी राबवून 100% मुलांची पटनोंदणी व 100% उपस्थितीच्या उद्दिष्टाचे काम करावयाचे आहे. त्यानुसार 10% पटनोंदणी वाढ करावयाची आहे. दाखलपात्र मुलांचे प्रवेश करून पहिल्या दिवशी प्रवेशोत्सव साजरा करून दाखल करून घ्यावयाचे आहे. तसेच कामानिमित्त इतरत्र गेलेल्या पालकांची शाळाबाह्य मुले त्यांच्या वयानुरूप इयत्तेत प्रवेश द्यावयाचा आहे. या कर्तव्याची अंमलबजावणी सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये करण्यासाठी सोबत कार्यक्रम देण्यात येत आहे, त्याप्रमाणे कार्यवाही करावयाची आहे. आता या ठिकाणी मित्रांनो कार्यक्रम दिलेले आहेत. आता कशा पद्धतीने नियोजन करायचं ते नियोजन या ठिकाणी सांगितलं आहे. आता या नियोजनामध्ये पहिले बैठक जी आहे ती गटस्तरावर बैठक आहे. ही बैठक गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली घ्यावयाची आहे. आणि मग यामध्ये सहभागी व्यक्ती कोण आहेत? सभापती, गट शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, सर्व केंद्रीय स्तरावरील मुख्याध्यापक, सरपंच, ग्रामसेवक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. पहिली बैठक पहिला उपक्रम आहे. दुसरा उपक्रम आहे शाळा स्तर. या शाळा स्तरावरती गट शिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली मित्रांनो काय करायचे आहे, तर बैठक घ्यावयाची आहे. आणि यामध्ये सरपंच, ग्रामसेवक, शिक्षक, सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, शिक्षक यांचे बैठक घ्यायचे आहेत. आणि ही बैठक 10/6/2025मध्ये घ्यावयाची आहे. आता यामध्ये मित्रांनो शाळापूर्व तयारी आणि पूर्वदिनी घरभेटी. आता आपल्याला 14 तारखेला म्हणजेच 14/6/2025 रोजी वेळ सकाळची आहे. सकाळी काय करायचं आहे, ध्वनिवर्धक लाऊडस्पीकर म्हटलं आहे, लाऊडस्पीकरच्या माध्यमातून सर्व बालकांना सकाळी 7 वाजता शाळेत पाठवण्यासाठी विनंती करणे, प्रवेशपात्र बालकांची यादी तयार करणे. आता लाऊडस्पीकरवरती आपल्याला काय करायचे, जी यादी तयार केली आहे ती यादी पुकारावयाची आहे, म्हणजे कोण कोण विद्यार्थी येतात तेही बघायचे आहे आणि शिक्षकांनी घरभेटी करावयाची आहे, घरभेटी घ्यावयाची आहेत. घरापर्यंत कुणीतरी जाणे त्यासाठी आवश्यक आहे. त्यानंतर सरपंच, गावकरी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, युवक, बचत गट, ज्येष्ठ नागरिकासह गावातील वाडीतील प्रत्येक घरांना भेटी देणे. घरात प्रवेशपात्र बालक असेल तर पदयात्रेद्वारा घरी जाऊन प्रवेशपात्र बालकांचे प्रवेश अर्ज भरून घेणे. उद्या शाळा सुरू होत असल्याचे सांगून उद्या आपल्या सर्व बालकांना सकाळी 7 वाजता शाळेत पाठवण्याची विनंती करणे. गाव किंवा वॉटर सोहळा गाव मोठा असेल तर 2 किंवा 3 शिक्षकांचा गट करून घरात शैक्षणिक पदयात्रा काढावी. गावातील वॉर्डमधील प्रत्येक घरापर्यंत कुणीतरी जाणे अपेक्षित आहे. त्यानंतर दिनांक 16 रोजी मित्रांनो काय करायचं आहे, तर दिनांक 16 रोजी 16/6 तारीख सांगितली आहे आणि या 16/6ला सकाळी 9 ते 11 या वेळेत मुख्याध्यापकांनी व शिक्षकांनी शाळा परिसर स्वच्छ करून सडा टाकून शाळा परिसरात रांगोळी काढणे, फुलांचे तोरण लावणे, ध्वनिवर्धकावर देशभक्तीपर गाणे वाजवणे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांना बोलावून नवागतांचे स्वागत करणे व त्यांना आता नवागतांचं स्वागत करायचं आहे, त्यांना पाठ्यपुस्तक गणवेश द्यायचे आहेत, फुल देऊन स्वागत करावे. जिल्हास्तरावरून शाळास भेट देणारे अधिकारी यांच्यासोबत प्रवेश उत्सवाचा कार्यक्रम सादर करावयाचा आहे. म्हणजे जे अधिकारी येणार आहेत त्यांच्यासोबत आपल्याला काय करायचं आहे तर हा कार्यक्रम सादर करायचा आहे. त्याचबरोबर दिनांक 21/6/2025 रोजी योग दिन साजरा करावयाचा आहे. म्हणजे जूनमध्ये पहिला उपक्रम येतो तो म्हणजे योग दिनाचा. 21 जून रोजी योग दिन साजरा करायचा आहे. स्थलांतरित होणाऱ्या मुलांना शिक्षण हमीपत्र देणे. प्रवेशित मुलांचे प्रवेश उत्सव गणवेश पाठ्यपुस्तक देऊन साजरा करावा. शाळेत शालेय शुभारंभ कार्यक्रमाचे इतिवृत्त तयार करण्यात यावे. सदर कार्यक्रमाचे छायाचित्र, मिरवणूक, वृक्षारोपण स्वरूपात प्रसिद्धी देण्यात यावे. पत्रामधून व्यापक शाळेत सेल्फी पॉईंट तयार करावा. तर या ठिकाणी सेल्फी पॉईंट एक महत्त्वाचं सांगितलं आहे आणि हा सेल्फी पॉईंट शाळेमध्ये तयार करायचा आहे. शाळेत भेट देणाऱ्या मान्यवरांचे, अधिकाऱ्यांचे सेरेबुकात अभिप्राय घ्यावेत. विद्यार्थ्यांचे पहिल्या दिवशी खेळ घेण्यात यावेत. केंद्रप्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, गटशिक्षणाधिकारी, गट समन्वयक, विषय तज्ज्ञ यांनी सदर कार्यक्रमात जास्तीत जास्त शाळांना भेट देऊन किमान एका समारंभात उपस्थित राहावयाचं आहे. सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांना समारंभास उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या हस्ते उपस्थित सर्व कार्यक्रम उपक्रम राबवावेत. मुख्याध्यापक यांनी शाळेचा प्रवेशोत्सव अहवाल केंद्रप्रमुख यांच्याकडे त्याच दिवशी सादर करावा. केंद्रप्रमुखांनी आपल्या केंद्र समूहातील शाळांचा संकलित अहवाल शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या अभिप्रायासह गटशिक्षणाधिकारी यांच्याकडे दिनांक 17/6 रोजी सादर करावा. गटशिक्षणाधिकारी यांनी आपल्या गटाचा एकत्रित अहवाल जिल्हा कार्यालयास दिनांक 18/6/25 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंत CD व हार्ड कॉपीसह सादर करावयाचा आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी सर्व कार्यक्रम जो आहे तो नियोजित कार्यक्रम आहे आणि या नियोजित कार्यक्रमामध्ये शालेय विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढ व्हावी, विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घ्यावा आणि तो आनंदही असावा या दृष्टीने हा प्रवेशोत्सव साजरा करायचा आहे. प्रत्येक शाळेने किमान 10 झाडे लावण्याचा व त्याचं संवर्धन करण्याचा संकल्प या दिवशी करायचा आहे. एक पेड माँ के नाम या उपक्रमाची अंमलबजावणी करायची आहे आणि बालकांना मोफत शिक्षण अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार जिल्हा महानगरपालिका कार्यक्षेत्रातील 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलांना शाळेच्या मुख्य प्रवाहात दाखल करणे व त्यांचे संपूर्ण प्राथमिक शिक्षण इयत्ता पहिली ते आठवी पूर्ण करणे हे या कायद्याने बंधनकारक आहे. त्यासाठी 2025-26 मध्ये शैक्षणिक शाळा प्रवेश उत्सव व पटनोंदणी पंधरवडा व कार्यक्रम राबवण्यात यावा, तसेच नियोजन आपल्या स्तरावरून करण्यात यावे. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पडेल याची खबरदारी मुख्याध्यापकांनी घ्यावयाची आहे. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.